नांदुरा तहसील कार्यालयाअंतर्गत 23 सप्टेंबर 2022 रोजी राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवाडा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2022च्या अनुषंगाने कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष नारखेडे नायब तहसीलदार निवडणूक या होत्या. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर यशवंत लाकडे नाशिक हे होते. तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये SM Pethkar निरीक्षण अधिकारी नांदुरा, स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे तालुकाध्यक्ष समाधान पाटील, अरुण बापू देशमुख हे होते. सदर कार्यक्रमांमध्ये डॉक्टर यशवंत लाकडे नाशिक यांनी आरोग्यविषयक जनजागृतीवर मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमामध्ये डॉक्टर यशवंत लाकडे नाशिक यांनी आरोग्यविषयक जनजागृतीवर मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमामध्ये राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवाडा अंतर्गत प्रलंबित शिधापत्रिका अर्जाचा निपटारा करून लाभार्थ्यांना राशन कार्ड वाटप करण्यात आले. तसेच तहसील कार्यालय अंतर्गत उत्पन्न दाखला, रहिवासी व इतर दाखले वितरित करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किशन केने मानेगावकर यांनी केले. सदर कार्यक्रमास पारसकर, पारसकर अका, कर्हाडे अका, जवंजाळ, जोशी, तडवी, पारखेडकर, खंडारे व तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदार व लाभार्थी उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी कर्हाडे अका, किशन केने मानेगावकर, मुक्ते, बिचारे, वडोदे यांनी मेहनत घेतली. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.